नवरात्रीत अश्विन शुद्ध पंचमीला ललिता पंचमीचे व्रत केले जाते. हे काम्य व्रत आहे, म्हणजे इच्छापूर्तीसाठी केले जाणारे व्रत आहे. ललिता मातेला उद्देशून हे व्रत केले जाते. त्याचबरोबर तिची पूजाही केली जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी ललिता मातेने भांडा नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा राक्षस कामदेवाच्या राखेतून उत्पन्न झाला होता. या असुरापासून महिला मुलांना धोका होता. देवीने तो दूर केला. म्हणून नवरात्रीच्या पंचमीला स्कंद मातेची अर्थात कार्तिकेयाच्या आईची म्हणजे माता पार्वतीची पूजा केली जाते. हे व्रत केले असता देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख समृद्धी आणि शांती मिळते. शक्तीची देवी ललिताचे पुराणात वर्णन आढळते. जेव्हा दक्ष राजा आपली कन्या सतीचा अपमान करतो तेव्हा ती आत्मदहन करून घेते. तेव्हा शिव सतीचे पार्थिव आपल्या खांद्यावरती घेऊन चारी दिशेस फिरवतात. मृत पार्थिव असे फिरवणे योग्य नाही, मात्र शंकर बेभान झाले होते. त्यांना आपल्या कृतीची जाणीव करून देणे शक्य नव्हते. तेव्हा ही भ्रमंती थांबवण्यासाठी भगवान विष्णूंनी चक्राच्या सहाय्याने सतीचा देह विभाजित केला. सतीला मुक्ती मिळते आणि ती नंतर भगवान शंकरांच्या हृदयात प्रवेश करते आणि तिला ललिता नावाने ओळखले जाते. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार आहे शुक्रवार, तर या दिवशी पंचमी तिथी साजरी केली जाईल आणि ही तिथी सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी चालू होईल आणि पंचमी तिथी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तीन मिनिटांनी संपणार आहे. देवी ललिता ही शक्ती किंवा देवी दुर्गेचा अवतार आहे. नऊ दिवसांच्या नवरात्र उत्सवाच्या पाचव्या दिवशी साजरी केली जाणारी ललिता पंचमी अनेक लोकांना असा विश्वास आहे की देवीची पूजा केल्याने आणि उपवास केल्याने त्यांना आनंद, बुद्धी आणि धनप्राप्ती होते. तर ललिता पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. देवीची मूर्ती, प्रतिमा किंवा घटासमोर आपल्याला लाल वस्त्र अंथरायचे आहे. तांदूळ, फुले, दुर्वा, कुंकू, हळद अर्पण करायचे आहे. देवीला लाल फुले, लाल चुनरी, सुगंधी द्रव्ये अर्पण करायचे आहेत. नवरात्रीतील पंचमीला काही स्त्रिया उपवास करून फलाहार घेतात. देवीसमोर ललिता स्तोत्र किंवा ललिता सहस्रनाम पठण केले जाते. ललिता देवीची आरती करून प्रसाद वितरित करायचा आहे. या दिवशी गरबा, भजन, स्तोत्र पठण यांचे आयोजन बऱ्याच ठिकाणी केले जाते. नवरात्रीमध्ये देवी पूजन, घटाचे पूजन, याचबरोबर कुमारिका पूजन, सौभाग्यवती पूजन इत्यादी परंपरेला अत्यंत महत्त्व आहे. देवीची कृपादृष्टी व्हावी म्हणून देवी पूजेचे सर्व मार्ग आपण अवलंबत असतो. त्यातलाच एक मार्ग म्हणजे कुंकुमार्चन. तर नवरात्रीमध्ये विशेषतः ललिता पंचमीला, अष्टमीला किंवा नवमीला हा विधी आवर्जून केला जातो.